मगाशी सुरुवात होत असताना मगाशी काही भाषणं बातम्या आल्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत असताना थोडीशी क्रेनची बकेट थोडी टिल झाली आणि बातम्या आल्या, जयंत पाटील साहेब डॉक्टर अमोल कोल्हे थोडक्यात बचावले. एक साहेब फार मोठा योगायोग या. मी कायम असं म्हणतो, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं काम आपण हाती घेतो ना, तेव्हा महाराज कायम परीक्षा बघतात. राजा शिवछत्रपती मालिका सुरू होणार होती, ती सुरू होता होण्याआधी एक दुखापत झाली. आता काय होणार हा प्रश्न अनेकांच्या मनात आला. महाराजांनी परीक्षा घेतली. जेव्हा तुम्ही सुखरूप बाहेर पडता तेव्हा महाराजांचा आशीर्वाद पाठीशी राहतो. राजा शिवछत्रपती मालिकेने जगात इतिहास घडवला. स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेच्या वेळी तीच परिस्थिती झाली. पहिला दिवस चित्रीकरणाचा, तलवार सटकली, डोळ्यावर लागली, सगळ्यांना धास्ती, आता कसं होणार, पुढं काय होणार. तोपर्यंत बातमी आली, अमोल कोल्हे चित्रीकरणाच्या दरम्यान थोडक्यात बचावले. स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेने एकशे सत्तावन्न देशांमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास पोहोचवला. आजचं दुसरं तिसरं काय नाही, इजा विजा तिजा आहे. बातमी आली, थोडक्यात बचावले. आता छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन ही शिवस्वराज्य यात्रा असं वादळ निर्माण करेल उभ्या महाराष्ट्रात की या महायुती सरकारला चले जाओ म्हटल्याशिवाय राहणार नाही.